हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome. बघा, माझे चाहते मला भेटायला आले. बघा, हे आमच्या स्वीटीताई आहेत. ताईचं नाव सांगा.
हाय. माझं नाव श्वेता.
कुठून आलताय तुम्ही?
मी सिंहगड रोडला राहते.
बघा, एवढ्या रात्री मला भेटण्यासाठी आली.
मी स्मिताताईचे व्हिडिओ टिकटॉक, म्हणजे स्मिताताई टिकटॉकला व्हिडिओ बघायची तेव्हापासून मी व्हिडिओ बघतेय आणि माझी खूप इच्छा होती, म्हणजे मी खूपच इच्छा होती भेटायची. मला आता काय बोलावं सुचत नाहीये.
आहे का नाही?
आणि ह्यांनी मसाला काय घेतला नाही, काय नाही,
घसा कोरडा पडला.
नाही.
पण मला भेटण्यासाठी मसाला घ्यायला आले.
नाही, घेणार आहे मी. हा, भेटण्यासाठी मसाला घेणार आहे, भेटायचं म्हणून.
हा, आणि अशा मला कितीतरी लोक, मुंबईमध्ये पण लोक मला भेटण्यासाठी त्यांनी माझा मसाला घेतला. आणि खरोखर सांगते, आमचा पाहुणा, माझी बहीण खूप चांगले आहेत. पाहुणा तुमचा बिझी येत असेल बघा, पाहुण्याची बहीण आहे, सॉरी, पाहुण्याची बहीण, <laughs> पोरगी.
पाहुण्याची बहीण.
त्यांचं काही खरं नाही.
पाहुण्याची बहीण झाली आता.
बघा, किती सुंदर सुंदर मुली आहेत बाई बाई मला भेटणाऱ्या.
मी मुलगी नाहीये.
हा.
मला दोन मुलं आहेत.
मुलीची आई आहे, मुलाची आई आहे का?
मला दोन मुलं आहेत. एक मुलगा यशपेक्षा थोडासा लहान आहे.
हा, मग का नाही घेऊन आला त्याला?
सांगते नंतर.
हा, बघा, स्वीटी आहे. त्यांना ओळखतच नव्हते, म्हणजे असं फोनवर बघणं आणि रिअलमध्ये बघणं मला कधीच म्हणजे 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 खूप लोक आहेत माझे चाहते, त्यांना मी रिअलमध्ये कधीच नाही बघितलं. म्हणून मला कधी कधी मी तुरून तुम्हाला बोलते, पण आता ना सगळ्यांना भेटून मला असं वाटतं की यार, तुम्ही माझी फॅमिली आहे. आणि खरोखर सांगते स्वीटी, खूप छान वाटलं तुला भेटून.
Thank you.
एवढ्या बायका बाई मला एवढ्या लांब ना मला भेटायला आली, विचार करा. हा.
ते पण रिक्षाने.
हा, ती पण रिक्षाने आली सिंहगड रोडला, माहिती आहे का?
शोधत शोधत आले मी ॲड्रेस. भेटायची किती.
नाही, जवळ होत ना, जवळ होते ना.
स्मिताताईच्या भाषेत बोल.
ए, बोल बोल बोल.
भेटायची खा.
आई गं. स्मिताताई शिकले बघा, व्हिडिओ
हो दाजी.
स्मिताताईला
बघून करण्याचा परिणाम.
स्मिताताईला आणि स्मिताताईच्या फॉलोअर्सला हे आवडतं.
म्हणजे रहमान किरा, ह्यांना असं म्हणायचंय की रहमान किरा किती आहे.
हा हा हा, इनडायरेक्टली.
फोन आला बघा तुम्हाला अजून.
बघा, फोनवर फोन येतो तो का तिकडे. बघा, तुम्ही माणसां खोटं बोलती. फोनवर फोन, चाहत्यांचं फोनवर फोन हो का, फोनवर फोन. आता कोणच्या हो का त्यांचं फोनवर फोन, फोनवर फोन, मेसेजवर मेसेज येतात, तुम्ही कुठं आहे, तुम्ही कुठं आहे, लोकेशन पाठवा म्हणून.
काय करणार?
अयो, त्या म्हणल्या तुमच्या भाषेत बोलाय गेलं तर त्यांनी
कानामध्ये
रेहमानी की.
मग काय खरंच आहे ना.
म्हणून यांचा व्हिडिओ मी स्पेशल बनवते. आता ह्याला काही जुरत नाही. मी विचार केला होता की प्रत्येक कोण भेटायला ना एकामेका जुरवून जुरवून जुरून व्हिडिओ करेन, पण ह्यांचा व्हिडिओ असं मला खूप छान वाटलं, खूप आवडलं.
त्यांना माझं बोलणं खूप आवडलं.
म्हणून यांचा स्पेशल व्हिडिओ सांगते, रहमाने किरा ह्यांना लय आवडला.
बघा विचार करा, घरदार सोडून, मुलं दार सोडून, बाय नवरा सोडून बिचारी मला भेटायला आली म्हणजे किती
एवढ्या थंडीत
एवढ्या थंडीत.
माझा नवरा वेडा झालाय, म्हणतो काय त्या स्मितामध्ये.
घेऊन यायचं ना, दाखवला.
मी रात्री जागून व्हिडिओ बघत असते
ऐका भावानो ऐका, नवरा म्हणतो काय त्या स्मितामध्ये हाय, माझ्यामध्ये
लाईव्ह.
माझी आई पण झोपून जाते थोडा मोबाईल पडतो बघत
बघ, पण ती त्याला नवऱ्याला बघत नाही, पण ती मला
मी रात्री स्पेशल एका रूम मध्ये जाऊन व्हिडिओ बघत असते.
हे हाय ना बात ना मला खूप लोकांनी सांगितलं.
आणि माझा दोन म्हणजे आता छोटा मुलगा आता 7 वर्षाचा झालाय, तो 1 वर्षाचा असल्यापासून मी यांचे व्हिडिओ बघते. त्याला तेव्हापासून स्मिता माहितीये. आज मी म्हटलं मी स्मिताला भेटायला जाणार आहे, तो म्हणतो कोण ती व्हिडिओ मधली पादरी.
हा.
म्हणजे एवढा लहान मुलगा.
ते बघतो ना, सगळे बघतात पोरं.
आणि आता मुलं घरी गेली की मला विचारणार आहे काय केलं काय नाही केलं, काय बोलली स्मिता.
म्हणणार ना, म्हणणार
बघा लहान लहान पोरं म्हणतात पादरी. खरंच खूप लोक मला प्रेम करतात, मनापासून तुम्हाला धन्यवाद बोलते, खरं सांगते.
मला पण राग येतो.
आणि बघायला गेलं ना तर त्यांना ना सगळ्यांना माझी कॉमेडी आवडते. मी शिव्या देते म्हणून नाही, ती म्हणते ना मी रहमानी किरा वळवळा किरा ते करतो, त्या लोकांना खूप लोकांना आवडतं, असं माझं बोलणं आवडतं. मी दिसाय कशी आहे कशी नाही त्याचं काय लेनदेन नाही. आता बघायला गेलं ना तसं बघायला गेलं तर ह्याच्या फोटो आहे ह्याच्यामध्ये ना मी जाड आहे, रिअलमध्ये मी जाड नाही, पण पण या फोन काय माहिती फोनमध्ये काय सेटिंग आहे, खूप लोक बोलतात तू जाड आहे, पण मी जाड नाही.
नाही छान दिसते. नाही बारीक आहे.
कालचा तर व्हिडिओ बघितला इंस्टाग्रामचा, अशी फुगल्यागत वाटत होती एकदम.
हो, ते तुमच्या कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम आहे काही.
हा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम आहे, फोन नवीन आहे ना म्हणून.
कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम आहे ताई, एकदम बारीक आहे.
बारीक आहे बघा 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 बारीक. उद्या मी येणार सिंहगड रोडला. हा
उद्या येणार आम्ही, अभिरुचीला येणार उद्या.
हो माझ्या इथून एकदम पण उद्या काय भेटू नाही भेटू मला माहिती नाही, म्हणून मी आजच आले.
हम्म.
बघा आमचा पाहुणा सुद्धा किती रहमाने किराय पाहुण्याला, पण पाहुणा पण काम सोडून आलाय मला भेटायला. पाहुणा बी किती उद्या सुट्टी काढून मला पिक्चर बघायला घेऊन चाललाय बघा.
हा, उद्या पिक्चरचं तिकीट काढले.
ह्याला प्रेम म्हणतात, काय म्हणतात ह्याला? प्रेम म्हणतात. रहमानी किरा नाही म्हणत, ह्याला प्रेम म्हणतात. प्रेम द्या आणि प्रेम घ्या. जरूर नाही की सगळं नातं गलतच आहे, पण पाहुणा माझा आज पण पवित्र नातं आहे आमच्या दोघांचं, खूप चांगलं आहे. पण मी त्यांना खूप चिरवते आणि या बहिणीला पण लई चिरवते, कारण ही माझी गावातली आहे.
सगळ्यांना माहित आहे तुमची
आम्ही पाहुणे ही सगळे आम्ही एका गावाचो आहे, म्हणून आमची दोस्ती टिकली.
हा,
आणि खूप अशी लोक आहेत की ती दोस्ती करता करता कधी कधी ती बेमान बी होतात, पण आम्ही एकाच गावाचं आहे सगळं, एकाच गावाचं, एकाच गावाचं आम्ही एकातलंच आहे, असं जवळच आहे एकदम.
गाववाले आम्ही.
बरं बाकी सगळं ठीक आहे. अजून कसं वाटलं?
मस्त मस्त, खूप छान वाटते.
छान वाटतंय. यमी यमी म्हणा एकदा तरी.
आता कसं वाटतंय?
Yummy yummy.
तुम्ही गावाला या माझ्या, तुमच्या फॅमिली तुमच्या मुलांना घेऊन या आणि ह्यांना चीज पराठा खायला लागेल त्या.
येणार येणार नक्की नक्की. मला खरंच वाटत नव्हतं की स्मिता ताई ॲड्रेस देईल आणि मी भेटायला येईल.
नाही, मी त्यांना बोलले येते ना.
मी फोन केला पण तेव्हा तेव्हा उचलला फोन आणि मला ॲड्रेस दिला.
नाही मी सगळ्यांचं कॉल उचलते, कारण इन्कमिंग आउटगोइंग मी बंद केलं आहे. पण नंतर मी म्हणलं की जाऊन दे, एवढं पब्लिक मला प्रेम करते, तर मी जास्त कमी 10 किलो मसाला का आणला की जाऊन दे, कोणी आलं त्यांनी घेतला, नाही घेतला तर नाही घेतला, असं काही नाही. आता तुम्ही मला मसाला घ्यायला खास आलाय का मला भेटायला आलाय?
हॅलो, मी भेटायला.
बघा, पण एक बहाणा असतो मसाल्याचा.
हॅलो. हो हो हो, बोलते नंतर. येतोय ना?
हो, येतो येतो येतोय, आवाज येतोय. त्यांच्या मिस्टरचा कॉल आलाय.
दो बोला बोला.
हॅलो, नमस्कार दादा, नमस्कार.
हा हो मॅडम, तुमचे फार ताई, तुमचे फार मोठे फॅन आहे बरं का. आणि ती मला म्हटली की मला स्मिता ताईला भेटायला जायचंय, तू घरी ये आणि पोराला क्लासवरून घे.
हां.
मी आज पिरंगुटवरून निघालोय. तिला म्हटलं तू बिंदासपणे जा, मी पोराला आणायला जातो. <laughs>
बाबा, मानलं पाहिजे दोघांना पण तुम्हाला. पण तुम्ही का नाही आला दादा मला भेटायला?
अहो नाही, मी आज कामासाठी जरा मी इकडे आलेलो पिरंगुटला.
हां.
तिथं अचानक मला फोन आला. म्हटलं तू जा, म्हटलं तुला जायचंय, तू मोठे फॅन आहे.
हां.
आणि नेमका आता मुलांचा तायकोंदोचा क्लास 7 वाजता सुटतो आणि मी फसलो आता वारजेच्या हवेच्या इथं.
हं, हं. हां.
एकदम कट टू कट टाइम चाललाय, 18:50 ला मी तिथं पोहोचणार आहे.
अच्छा, बघा बघा
<laughs> आणि मोठा पोरगा आहे घरी आमचा. <laughs>
बरं, आता तुम्ही काय करा, तुम्ही सगळी सहकुटुंब आमच्या गावाला या एकदम, ठीक आहे? एक तुमची मी बहीण म्हणून आणि माझी वहिनी म्हणून तुम्ही या माझ्या गावी, ठीक आहे?
हो नक्की. हो नक्की ताई, नक्की ताई.
Okay okay.
ठेवते.
बघा बाय, काय नवऱ्यामध्ये तू घरी लवकर ये, पोराला बघ, मी चाललीस मी त्याला भेटायला. ह्याला म्हणतात प्रेम, माहिती आहे?
प्रेम.
Thank you so much. तुला दोन पप्पी देते.
अजून दुसरी एक येणार आहे ती, अजून एक ती दुसरी एक.
अजून एक येणार आहे, तिचा अलग ब्लॉग बनवू, तिचा अलग व्हिडिओ बनवू. नाही नाही, मी सगळ्यांना आता माझ्या गावाच्या घराला बोलवणार. ये बघा तू पण आता ये, ये तुला काळा कोंबडा कापते एकदम.
नक्की नक्की. नाही, मी नॉनव्हेज नाही खात.
मग काय पुरणपोळी खाणार?
मला बाकी काही चालेल.
काय विचारेल ना? ठीक आहे, आपण हिला ना चटणी भाकरी आणि ठेसा, चीज पराठा.
पराठा पण चालेल, चीज पराठा स्पेशल.
बरं चालेल, हिला चीज पराठा घालू आणि गावरान ठेसा घालू.
स्मिताताईमुळे मला खूप मैत्रिणी मिळाल्या माहिती आहे का? मागच्या वेळेस पण आलत्या ना, तर जवळजवळ जेवढ्या भेटायला आल्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आता माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये.
अय.
नंतर टाकणार ना?
नंतर एडिट करून टाकणार एकदम. आता तुम्हाला मसाला 2 किलो घ्यायचा का 1 किलो घ्यायचा आहे?
कोण?
1 किलो.
1 किलो मसाला. मसाला बघा आणि अजून 1 किलो घेऊन जावा. एक नंबर मसाला आहे, ठीक आहे? आणि पुन्हा मसाला करा, तुम्ही स्वतःहून या माझ्या गावात, तुम्ही स्वतःहून तुमचा बघा आणि स्वतःहून घेऊन जावा तुमच्या चुलीवर बनवून. चला, मी यांना दाखवते, मसाला दाखवते, ठीक आहे?
नक्की.
थांबा एक मिनिट.
ते खायचं प्यायचं तिचं काही नाही.
बघा काय म्हणा तुम्ही.
असा कप कुठे आहे हो? थोडा
नको नको. बघा, ह्या वेळेला सुंदर आहेत. त्यांना म्हणायचं काळं का झालंय, तर त्या म्हणतात तुझा रात्रीचा व्हिडिओ बघते जागो जागो, त्यावेळेला जागत जाऊ नको, रिअलमध्ये मला बघा येत जा, भेटा येत जा गावी. आता मुंबईला पण जाणार आहे.
असली का
आता नक्की ये.
आता बघा ह्यांना सुद्धा हे का देतात माहिती आहे? हे काय सांगा ताई?
बियर.
बियर बियर काय नाही, ते दाखवत आहे, ते दाखवते, डब्बा दाखव, ते दाखव.
सगळेजण म्हणलं ना बियर लाईव्ह.
चला, हे आहे ना, हे बियर बियर तसलं काहीच नाही, काळा बिळाच्या काहीच नाही. हे तुमचं जर वजन जास्त असेल, पाहुणं सांगा ना प्लीज.
डिटॉक्स ड्रिंक आहे, डिटॉक्स ड्रिंक.
हां, हे ड्रिंक आहे. दुपारी आम्ही
फॅट loss होता त्याने.
Detox detox drink आहे, बॉडीतली घाण सगळी बाहेर काढते.
म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जेवढा घाणपणा आहे ना ते सगळं निघून जातो.
कशी वाटते टेस्ट?
मस्त आहे.
तिला तितकी थकली होती, तिला पाजलं बघा, ती एनर्जी तिच्यामध्ये फुल आली.
तर हे तुम्हाला पण घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. हां
एक ग्लास पिली.
हां, मस्त पे. मग नंतर तू लाईव्ह बंद झाल्यानंतर आंघोळ करायला गेली, निवांत बसली बघ मॅक्सी घालून. तू यायची मग परत कपडे घातले.
मला चाललं असतं मॅक्स.
व्हिडिओ बनवायचा आम्हाला, तिथे काय बाई लोण्याला चालायचा व्हिडिओ. मी तिला म्हणलं आपण दोघी व्हिडिओ करू.
तर हे ड्रिंक आहे, तर तुम्ही असं काही समजू नका की हे बिअर आहे का काय आहे, असं काहीच नाही. हे ड्रिंक आहे. तर ह्याने आहे ना तुमचं जो बी आहे ना अंगामध्ये घाण गुण असेल ते सगळं निघून जाते एकदम, साफ होऊन जाते एकदम. म्हणजे थोडक्यात म्हणजे मराठीमध्ये बोलायला गेलं ना तर आपलं जो पण अंगातलं किटाणू बिटाणू असतात ना त्याने निघून जातो. पण हे कंटिन्यू प्यायचं असतं ना मग.
नाही, तसं काही नाही, वाटेल तेवढं जायचं. ज्यांना चहा सोडायचा ना त्यांच्यासाठी चांगलं.
हां, जरा चहा प्यायची गरज नाही पडत. हे कुठं पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. आपला जो थर्मासमध्ये गरम पाणी करू शकता आणि कुठं पण पिऊ शकता. 2 मिनिटात मी पण जायच्या वेळेस मला घेऊन जाणार आहे, तर हे घेऊन जाणार एक मला आणि मी तुम्हाला हां मला गॅसचा प्रॉब्लेम आहे ना, तर पाहुण्याला म्हटलं पाहुणं, तर म्हटलं एक प्रॉब्लेम आहे.
घेऊन जा, घेऊन जा. लय गॅस सुटतात, ते गॅस बंद होतात.
पाहुणं मला काय, तर मला मला ॲसिडिटी गॅस खूप होतं, तर पाहुणं मला हे तुला घेऊन जा.
गॅस बंद झाले तर खरं इफेक्टिव्ह.
त्यांना त्यांना म्हणा आता बघा हे.
हां, मी पिऊन बघितलं आणि माझा जर गॅस बंद झाला तर तुम्ही पण घ्या.
तरच
नाही, त्यांनी पिल्याबरोबर निघाले.
होणारच नाही गॅस बंद.
फाट फाट दोन घोट पिल्याबरोबर.
एवढं.
नाही, ते ढेकळं खूप येतात, गॅस पूर्ण बाहेर निघते त्याने.
नाही नाही, खरंच चांगलं आहे. मी पण घेऊन जाणार आहे मस्तपैकी एकदम आणि पिते एकदम लाईव्हला बसत बसत पिते एकदम. लोकांना वाटतं की मी बिअर पिते, पण ते खरोखर बिअर पित नाही, काहीच नाही. तर चहा पित्यात का ड्रिंकवाला आहे कोणचा तर नाव मला इंग्लिश येत नाही ना, म्हणजे मराठीमध्ये सांगायला गेलं, माझ्या भाषेत सांगायला गेलं तर ती बेवडा बेवडा तर काहीच नाही.
पप्पू.
जेव्हा आतमध्ये होते तेव्हा ह्या सारख्या उचलायच्या सारख्या ते काय बोल काय बोल.
युट्यूबला चेक करायचे, स्मिता ताई बाहेर आली का, स्मिताचे काही अपडेट्स आहे का, ते सारखे मी चेक करायचे. आणि त्या दिवशी त्यांनी पहिला व्हिडिओ टाकलेला, टाकले टाकले मी अर्ध्या तासाच्या आत तो व्हिडिओ बघितला आणि मला असं वाटतं तो खरंच म्हणजे खरंच आली आहे का बाहेर.
नाही नाही, सगळ्यांना फिलिंग होतंय खरं. तुम्ही म्हणताय ना ते जे सगळ्यांना सगळ्यांना कित्येक लोक मला फोन करत होते, स्मिता सुटली का ग, स्मिताचं काही आहे का?
नाही नाही, खूप लोक मला प्रेम करतात.
म्हणजे मला माझ्याकडे नंबर होता ना, मग मला सगळेजण मला कॉल करायचे, म्हणायचे नाही माझ्याकडे पण नाही. यशचा माझा कॉन्टॅक्ट व्हायचं, पण ह्यांचं नाही झालं काहीच कॉन्टॅक्ट.
नाही, खूप लोकांनी म्हणजे मला हे केली.
मी यशच्या अकाउंटला पण जाऊन.
बघा मसाला दिला, 1 किलो घ्यायला आले मसाला. आणि खरोखर सांगते बघा, खोटं नाही बोलत, या मसाल्यामध्ये एवढी चव आहे ना. बघा सगळं आता हे तर अलग कलर दिसतोय आणि रिअलमध्ये अलग दिसतोय ना. थांबा 1 मिनिट तुम्हाला दाखवतो. आता कलर कसा दिसतोय, कसं वाटतंय मॅम?
मस्त एकदम.
बोला मुंबईची राणी यम्मी यम्मी.
मुंबईची राणी यम्मी यम्मी.
आता माझ्याकडे येणार आहे बघा चीज पराठा खायला. किती सुंदर सुंदर बायका येतात मला भेटायला बघा. आता बायका तर म्हणू नाही शकत, मुलगीच म्हणू शकते. खूप छान दिसते बिचारी एकदम. बघा एकदम परी आहे बिचारी. आज नवऱ्याला म्हणली की लवकर घरी ये, मला स्मिताला जायचं आहे भेटायला. बिचारा नवरा सगळं कामधाम सोडून बिचारा आला हिला भेटाय, म्हणजे घरी आला पोराजवळ थांबायला. किती खुश लोक आहेत माझ्या संगती बघा. चला एक आता आम्ही रील काढतो. बिचारी एवढं लांब ना आली. आता माझी गाडीच नाही ना, तर मी गाडी घेऊन पाठवली असते, पण एक दिवस नक्कीच माझ्याकडे गाडी येईल तेव्हा मी
मी इथे बसते एक फोटो.
ठीक आहे. चला चला भावांना, हा व्हिडिओ मी इथं थांबवते एकदम. ठीक आहे, चला ते बाय कर सगळ्यांना, bye bye bye.
Bye bye bye.
बघा आता ती मला हिने बुकिंग नव्हता केला, पण हे मला भेटण्यासाठी आली. तर हिने भेटल्यानंतर पण हे मसाल्याचे पैसे पण देते म्हणते आणि 1000 रुपये माझ्या यशसाठी देते. तर ते यशला मी देईन, यशला काय घ्यायचं ते घेणे एकदम. बिनबापाचं लेकरू बोलते, जाऊन दे. Thank you so much.
माझ्या लेकरासाठी देते एकदम. तेव्हा तुला कधीच काही कमी पडणार नाही तुला. Thank you so much. पण हे मी काय तिला मागितलं बिगितलं काहीच नाही.
नाही, मी स्वखुशीने, माझी इच्छा आहे म्हणून देते.
बघा, कारण की मी काही पैसे बिशे मागितले नाही, काहीच नाही. तर तुम्ही माणसं परत लागली करायला.
नाही नाही, मी स्वखुशीने देते ताईला.
चला भावानं, बाय.